आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली महायुतीची उमेदवारीची जबाबदारी या ठिकाणी पक्षाने मला दिली आणि आज अर्ज भरायचं मुहूर्त निश्चित झालं आहे मला विश्वास आहे की पाच वर्ष जे काही काम मी अहिल्यानगरच्या जनतेसाठी करू शकतो त्याच विकास कामाच्या आधारावर अजून पुढचे पाच वर्ष काम करायची संधी अहिल्यानगरची जनता मला दिला विश्वास मला आहे आ, दादा एक एक वेळ असा होता की आपल्या उमेदवारीबाबतच प्रश्नचिन्ह निर्माण केला जायचा पक्षांतर्गत पक्षातूनच दावे प्रतिदावे होत आहे आणि आज उमेदवार भरत आहे कसं भरत आहे अर्ज भरत आहे नाही शेवटी प्रत्येकाने आपलं आपलं मत आणि इच्छा व्यक्त केली होती कुठलाही मतभेद असा नव्हता आज सगळे महायुतीचे पदाधिकारी सगळे आमदार सगळे एकजुटीने एक दिलाने माझ्या प्रचारामध्ये आहेत आणि त्यामुळे एवढं मोठं संघटन आज माझ्या पाठीमागं उभं आहे आदरणीय प्रधानमंत्र्यांचं राज्यामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं काम माझ्या पाठीमागं उभं आहे तर मला विश्वास आहे की परत एकदा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा शपथ घेतील आणि त्या शपथविधीमध्ये अहिल्यानगरचा खासदार भारतीय जनता पार्टीनंतर उपस्थित राहील कुटुंब ऑप्शन केलेला आहे नाही आता कुटुंब कुटुंब सदैव पाठीशी असतो नेहमीच असतो आणि कुटुंबाच्या जोरावरच आपण राजकीय जीवनामध्ये प्रवास करत असतो तर मला विश्वास आहे की कुटुंबाचा आणि आईवडिलांचा आशीर्वाद आजोबांचा आशीर्वाद हे सगळं माझ्याबरोबर आहे जनतेचा आशीर्वाद आहे त्यामुळे उलटली अडचण नाही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडून करतो आणि त्यामुळे कोणाच्या संसदेमध्ये आपला अहिल्यानगरचा खर्चा हा भारतीय जनता पक्ष नसेल त्याच्याबद्दल माझ्या मनात काही संध्या नाही कोण विश्वासानं आपण संस्था आपण डॉक्टर सुजय सरसे जाईल याची मला पूर्ण खात्री आहे माहितीचा हा मेळावा होतो या मेळाव्याला कोणते कुठल्याही मुद्द्यांमध्ये आपण आहोत प्राथमिक ठेवत आज अर्ज भरण्याची आपल्याला प्रक्रिया पूर्ण करायची आहे राज्याचे मुख्यमंत्री मान्य डॉ शिंदे साहेब नेते मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री मान्य भाजी दादा इतर मान्यवर उपस्थित आहेत ही जर प्रत्येक निवडणुकीला अर्ज भरण्याची प्रक्रिया जी असते ती अशी आपण ती माझे सोपस्कर पूर्ण करतो आहोत त्यामुळे त्या सुरुवातीच्या सभेमध्ये काही विधिमंडळी मार्गदर्शन करतील पुष्कळ सभा होती त्यामध्ये विस्तार आपल्याला पक्षाची देशाच्या धोरणाची आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या विचाराची भूमिका त्या ठिकाणी मांडता येईल खासदार सुजय विखे पाटील यांनी भरघोस काम केले आहेत त्यामुळे त्याच्यावरती ते मतदान पण मागतात पण ज्या पद्धतीने विखे पाटील आरोप आरोपपत्र पद्यात कसं पाहतो त्या काही नवीन नाही आहे असं की आमचे वडील खासदार बाळासाहेब विखे पाटील असल्यापासून हे सगळ्या विखे कुटुंबियांना टार्गेट करण्याचं ही काही विल्ह्यामध्ये जिल्ह्यात जुनीच प्रथा आहे पण दुर्दैवान टीका करणार टीका करणाऱ्या जनतेला करणाऱ्यांना जनतेने कधीच साथ दिलेला नेहमीच आपला विश्वास आमच्या पाठीमागे त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे इतर एक ऐतिहासिक निवडणूक आहे देशाच्या दृष्टीने तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून आदरणीय मोदी साहेबांना त्या ठिकाणी जनतेनं निवडून द्यायचं ठरवलेलं आहे आणि त्यांचा शिरीदार म्हणून डॉक्टर सुजय लोकसभेत जातील